बंगळुरूमधील एक पोलीस पथक जंगलामध्ये गस्त घालत असताना त्यांना एका गुहेपाशी थोड्याशा हालचाली जाणवतात. काय आहे ते बघण्यासाठी ते त्या गुहेकडे प्रस्थान करतात. तर त्या गुहेमध्ये त्यांना दिसते एक रशियन महिला. जेव्हा तिला विचारपूस करण्यात येते तर त्यानंतर जे उलगडतं तर ती गोष्ट एक भयानक असते. तर नमस्कार मित्रांनो, मी जीवन. तर गेल्या 8 वर्षापासून बंगळुरूच्या एका गुहेत एक रशियाची महिला राहत होती. तर नेमकं 7-8 दिवसाची जी गोष्ट आहे की बंगळुरूचे जे पोलीस जंगलामध्ये गस्त घालत असताना त्यांना त्या गुहेपाशी काही हालचाली जाणून आल्या. तर जेव्हा ते पोलीस त्या गुहेकडे गेले तर त्यांना समजलं की तिथे एक रशियन महिला आहे जी त्या गुहेमध्ये राहते आणि तिची जास्तीत जास्त विचारपूस करण्यात आली तेव्हा त्याच्या मागच्या अजून काही गोष्टी स्पष्ट झाल्या. तर ती महिला जवळपास 8 वर्षापासून त्या गुहेमध्ये राहत होती. त्यासोबत तिच्या 2 लहान लहान मुली पण आहेत. मग जेव्हा जास्तीत जास्त गोष्टी विचारण्यात आल्या तर ती 2018मध्ये भारत फिरायला आली होती. तर तिला आपला भारत आणि आपल्या भारतातली आध्यात्मिकता इतकी जास्त आवडली की तिने अभ्यास, शांतता आणि निसर्गातली जी निसर्गरम्यता अनुभवण्यासाठी तिने भारतातच राहण्याचा विचार केला होता. पण 2018मध्ये ती एक बिझनेस व्हिजावर आल्यामुळे तिचा व्हिजा जवळपास 20-21 दिवसांनी संपला होता. त्यानंतर तिने एक नेपाळचा दौरा पण केला होता. पण पुन्हा ती बँगलोरला आल्यानंतर तिने राहायचं कुठे, कारण तिचा व्हिजा जवळपास नाकारण्यात आला होता, म्हणून तिने एका गुहेचा आसरा घेतला आणि जवळपास 7 ते 8 वर्षापासून ती तिथे राहत होती. तर मग तिने एक मीडियापुढे एक्सपोज करताना बऱ्यापैकी गोष्टी सांगितल्या की जवळपास तिने आत्तापर्यंत जे आयुष्य जगले, जे क्षण जगले ते सगळे तिने एका कॅमेऱ्यात वगैरे टिपून ठेवलेले, सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी तिने मांडलेल्या आहेत. तर धन्यवाद.